चला, आज मस्तपैकी आहे ना, नुसत्या सुवासानेच खाऊशी वाटणारी आणि या भाजीच्या सुवासानेच पोटाला भूक लागली अशी मेंदूला चालना देणारी ही वेगळ्या अशा पद्धतीची भन्नाट अशा चवीची भाजी करतीये. तर आहे ना, ही भाजी तशी हरभऱ्याची भाजी आहे, पण ही मी काजूचं वाटण तयार करून करणार आहे आणि ही एक नंबर अशी बनते बरं काय खायला. यामध्ये मी वाटाणे सुद्धा घातलेत. तर ही हरभऱ्याची सुकी भाजी आहे ना, ती गावरान पद्धतीने केलेली सुद्धा एकदम भारी बनते आणि अशी केलेली तर मस्त भन्नाटच बनते. तर नक्की एकदा ट्राय करा. तुमच्याकडे जर हरभऱ्याची सुकी भाजी नसेल ना, तर याऐवजी तुम्ही मेथीचा वापर करा. खूप भारी अशी भाजी बनते या पद्धतीने. तर बघा मी काय केलंय, तर सगळं साहित्य एकत्रित करून घेतलं. कांदा, टोमॅटो आणि आलं आणि लसूण हे चांगलं परतून घेतलं तेलामध्ये आणि याच्यामध्ये काजूसुद्धा घातले. हे वाटण तयार करून घेतलं आणि तडका दिलाय. तर फोडणी दिली, फोडणीमध्ये जिरं आणि थोडेसे खडे मसाले घातलेत. खडे मसाले स्क्रीनवरती दिलेले आहेत, सगळे मसाले स्क्रीनवरती दिलेले आहेत आणि ही भाजी घातली, यामध्ये वाटाणे घातलेत आणि थोडंसं बेसन पीठ 2 चमचे घातले मी आणि पुन्हा हा तडका तयार केलाय. ह्या तडक्यामुळे तर अजूनच भारी चव येते याला. तर या तडक्यामध्ये काय घातलंय, तर फक्त लसूण या तडक्यामध्ये घातलेलं आहे आणि मसाले घातले. तर मसाल्यांमध्ये हळद पावडर आणि लाल मिरची पावडर आणि धने पावडर घातली. मस्तपैकी तडका देऊन ही भाजी मस्त उकळून घेतली. एकच नंबर अशी ह्या भन्नाट अशा चवीची भाजी बनवून तयार झाली. चला मग, तुम्ही कधी बनवताय आणि चॅनलला सबस्क्राईब करताय ना हो?